हॅलो, हाय, नमस्ते. मी गायत्री, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान वेगळ्या पद्धतीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक प्लेट भरून कोथिंबीर घेतले आणि कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्यासुद्धा इथे मी वापरणार आहे. ज्या काही निबर काड्या असतील त्या फक्त साईडला काढते. एखाद्या वेळेला काय होतं की आपणाला कोथिंबीर वडी खाण्याची खूप इच्छा झालेली असते आणि नेमकं आपल्याकडे बेसन पीठ वगैरे नसतं, तर अशा वेळेला ज्वारीच्या पिठाची सुद्धा तुम्ही कोथिंबीर वडी बनवू शकता. खूप छान टेस्टी लागते. शिवाय ज्वारीचं पीठसुद्धा खूप पौष्टिक असतं आणि एकदम कुरकुरीत होते. आणि आत्ता सध्या बाजारामध्ये कोथिंबीर खूप स्वस्त मिळते, त्यामुळे आठवड्यातून 1-2 वेळा तरी अशी कोथिंबीर वडी नक्कीच तुम्ही बनवू शकता. चला तर मग पटकन वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात.
पण त्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेल्या छान छान सोप्या रेसिपीज तुम्हाला अगदी सहज पाहता येतील. कोथिंबीर निवडून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून घ्यायचे. प्लेटमध्ये 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेत, 1 चमचाभर जिरे घेतलेत, आलं घेतलेलं आहे आणि लसूण घेतला आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर हे छान असं बारीक करून घ्यायचे. सगळ्यात अगोदर मिरचीचं जे वाटण बनवलं होतं ते चिरलेल्या कोथिंबीरमध्ये घालायचं आहे. आणि इथे तुम्हाला हिरवी मिरची जर वापरायची नसेल तर लाल तिखट घातलं तरीही चालतं. तर इथे पाव चमचा हळद घालते. मिरचीचं वाटण बनवतानाच आपण जिरे वाटून घेतले, त्यामुळे इथे जिरे पूड मी वापरत नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर पाणी न घालता हे असंच यामध्ये छान असं मिक्स करून घेतले आणि कोथिंबीर धुवून घेतली होती, त्यामुळे ही जराशी ओलसर वाटते. तर यामध्ये आता ज्वारीचं पीठ घालायचं आहे. एक वाटीभर ज्वारीचं पीठ घेतले. वडीला खूप छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडंसं तांदळाचं पीठ पण तुम्ही वापरू शकता. ज्वारीच्या पिठापासून बनवलेले बरेचसे वेगवेगळे प्रकार आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. अजून जर पाहिले नसतील तर नक्की पहा. खूप छान छान रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर इथे पहा, अगदी थोडंसं एक चमचाभर मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. पाणी न घालता हे अगोदर सगळं असंच मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही पांढरे तीळसुद्धा वापरू शकता. 1-2 चमचे पांढरे तीळ घातले ना वडीला खूप छान अशी चव लागते. आता सध्या माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी घातले नाहीत. मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून छान असं हे मळून घ्यायचं आहे. आणि मळताना जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं नाही मळायचं. आपण भाकरीला जसं पीठ मळतो त्या पद्धतीनं मळायचं आहे.
पीठ मळून झालं आहे पहा. आणि आता ह्याचे छान असे दोन रोल बनवायचे आहेत. बरेच जण काय करतात, लाटून पण कोथिंबीर वडी बनवली जाते, पण मी तशी न बनवता अशी जरा वेगळ्या पद्धतीनं बनवते. तर मळलेल्या पिठाचे दोन छान असे रोल बनवायला लागले पहा. मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. रोल बनवून झाल्यानंतर वरून थोडंसं तेल लावायचे आणि व्यवस्थित सगळ्या बाजूने तेल यावरती पसरून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये 1.5 ग्लास पाणी मी उकळत ठेवलं आहे. पाण्याला पण छान उकळी आली. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे आणि वरून एक चाळणी ठेवायची. चाळणीलासुद्धा मी तेल लावलेलं आहे आणि त्यावरती हे रोल ठेवायचे. रोल ठेवताना एकमेकाला न चिकटता थोडंसं अंतर ठेवून रोल ठेवायचे आहेत. एक 5 मिनिटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की 5 मिनिटामध्ये वडी वाफवून कशी होणार, तर 5 मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर रोल पुन्हा फिरवून घ्यायचे. रोलची खालची जी साईड आहे ते वरच्या बाजूला करायची, म्हणजे व्यवस्थित सगळ्या बाजूने चांगले वाफवून निघतात. आणि नंतर पुन्हा एक 2-3 मिनिटाकरता यावरती झाकण ठेवायचे. जवळपास एक 7-8 मिनिट हे रोल मी चांगले वाफवून घेतलेत. आता चेक करायचे की व्यवस्थित चांगले वाफवलेत का नाही ते. तर एकदम क्लीन चाकू निघालेला आहे. आणि जर आतमधून पीठ कच्चं राहिलं असतं तर चाकूला पीठ चिकटलं असतं. तर हे आता जरासं थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर नेहमीप्रमाणेच आपण वड्या जशा कट करतो तशा पद्धतीने कट करायचे. अशा पद्धतीने पहा, जास्त जाड किंवा जास्त पातळ न बनवता कट करून घेते. तुम्हाला आवडत असतील तर तळून पण घेऊ शकता, पण मी कमीत कमी तेलाचा वापर करून छान अशा खरपूस कलर येईपर्यंत वड्या परतून घेणार आहे. त्यासाठी पहा, पॅनमध्ये 1 चमचाभर तेल घातलं आणि तेल घालताना असं साईडने सगळ्या पॅनला तेल मी लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या वड्या ठेवायच्या.
वरून अजून थोडंसं एक चमचाभर तेल घालते. छान अशा वड्या आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस कलर येईपर्यंत व्यवस्थित अशा परतून घ्यायचेत. खालच्या साईडने चांगल्या भाजल्या की पलटी करून दुसऱ्या बाजूने पण परतून घ्यायचेत. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. मला खात्री आहे की तुम्हाला सर्वांना खरंच खूप आवडेल. एकदम मस्त पौष्टिक कुरकुरीत खुसखुशीत अशा वड्या झाल्यात पहा. दिसायलाही किती सुंदर दिसतायत. आतमधून एकदम मऊ झालेत आणि वरून एकदम खुसखुशीत आणि खायला तर ना एवढ्या खमंग टेस्टी लागतात की ओळखता पण येणार नाही की ह्या ज्वारीच्या पिठापासून बनवलेल्या आहेत म्हणून. तर कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.